हे बघा पनीर घेतलंय. किती आहे? पाव किलो आहे. पाव किलो पनीर घेतलंय. हे काय ग्रेव्ही काढलीस?
कांदा, लसण, खोब हे टमाटर टमाटर
कांदा, लसण, खोबरं. हां, ह्याच्यात ह्या ग्रेव्हीत कांदा लसूण खोबरं आहे.
कांदा, लसण, टमाटर.
ह्याच्यात कांदा लसण टमाटर आणि हे खोबरं, खोबरं आणि शेंगदाणे त्याची वाटून खोबरं भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले आणि हे कोथिंबीर घेतली छान हिरवीगार मस्त.
हे खोबरं आणि थोडे शेंगदाणे थोडे शेंगदाणे पेस्ट पेस्ट केले.
असं का ग?
शांत बस.
काय झालं? हे मधात मधात गोल्याचं चालूच राहतंय स्वयंपाकघरात येणं, काय काय कुचू कुचू खाणं.
माती खाणं.
माती.
माती खायला लागले गोल्या, माती. हा गोल्या माती खायले.
हां, थोडे जिरे.
हे तेल टाकले बघा, जिरे टाकले एकदम काय म्हणतात खानदेशी पद्धत,
टाकायला टाकायला.
साधी सिंपल सोप्या पद्धतीची.
सिंपल घरगुती पद्धतीची पनीरची भाजी.
हा.
जिरे छान तडतडल्यावर काय टाकायचं आपल्याला? हे टोमॅटोची ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
हां, टोमॅटो, कांदा, लसण
टाक टाक.
टाक. झाले आपले तेल. हां, जिरे तेव्हाच होते तर आता छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं ग्रेव्ही ही. अनु बी उभे थांबले इथं माझ्याजवळ. अनु शाळेतून आल्या आल्या विचारायला मावशी गेली का म्हणून. तिला बघितलीच नाही, मी धुणं धुवू लागले इकडं, धुणं धुवू लागले ते इकडं पाठीमागं.
अनुला विचार, अनुला दाखव.
हां हां, लाज होते अनु, कशी हसते. आल्या आल्या तर मलाही बोलत नाही जास्त ती.
नवीन राहतात ती.
पनीर चिरून घेतलेले. हे बघा तेल सुटले मस्त, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
ढोकळा करून दाखवायचा,
हा
ढोकळा करून दाखवायचा तुला.
कोणता?
हो, लय भारी करते मम्मी.
हो दाखव की.
तुला येते डाळीचं पीठ चमच्याभर.
काय घ्यायली शी कशात? ह्याच्यात पनीरच्या भाजीला असं.
हां, आळून
हां, भाजी आळून येते म्हणून बेसन पीठ घेतलं चमच्यावर. फोडणीला टाकायचं या ह्याच्यामध्ये.
तेलात टाकायचं.
हां, भाजून निघते जरा.
आता हे हेच खोबरं
नन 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 मारे.
हे खोबरं, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट.
खोबरं दोन
खोबरं भाजून घेतले लालसर मस्त छान.
दोन चम्मच.
हां, दोन चम्मच टाकले. खोबरं जास्त टाकलं ना ॲसिडिटीचा त्रास होते, त्याच्यामुळे खोबरं कमी टाकायचं उन्हाळा. काय झालं? काय खाल्लं? हे गोल्याची मस्ती याचं आलं की सुरू झाले. हे आज घरीच आहे गोल्या, लय गोल्या मस्ती करते. हे मसाला छान झालाय फ्राय. हां टाक. हे बेसन टाकले आता फोडणीतच टाकायचं बेसन, जरासं भाजून निघते छान लालसर. भाजी आळून येते म्हणून.
मम्मी घेतली बघ.
थोडं तेल कमी पडले टाकायले.
टाक.
हां टाक ना काय. हां थोडंसं तेल कमी, जरा पनीरच्या भाजीला तेल जास्तच लागते ना.
कच्च ते.
नंतर हे झाले बघा, हे भाजले.
मसाला जास्त करू नको इले बघ.
हो नाही, चटणीचं काय नाही, लाल तिखट. हे ग्रेव्ही मसाला म्हणून लागले ते. हे कोणता आहे?
गरम मसाला एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट.
गरम मसाला टाकला एव्हरेस्टचा एक चमचा.
दीड चमचा.
हां एक चमचा हळद,
अर्धा चमचा.
आता
लाल तिखट एक चमचा आणि थोडंसं काळं तिखट घरचं बनवलं अर्धा चमचा टाकलं.
एक चमचा. एक चमचा. एक चमचा टाकला.
हं.
हे खडे मसाले घेतलेले आहेत, कच्चा मसाला टाकलाय. हे थोडासा चिमूटभर टाकलाय, जास्त नाही. आता उन्हाळा आहे, गरम होते. कर पाहिले हलव ना जरा, कमी कर ना गॅस.
चाललं तर थोडं मीठ
हां, मीठ चवीपुरतं.
सगळं टाकायचं.
बाय कर पहिले.
आता टाकायचं याच्यात पनीर, कच्चं पनीर.
कच्चं पनीर. कच्चा पनीर.
कच्चं टाकतात ते विरघळल्या जाते.
हां, तळून बी टाकतात, पण तळण्यापेक्षा असंच टाकत छान लागते.
कोणतरी तळून टाकते.
तळल्यावर निबर होते. हे बघा, छान मिक्स करायचं. हे अशी नुसती फ्रायसुद्धा करून घेऊन जाऊ शकतो डब्यामध्ये ते, आहे का नाही?
हम्म.
फ्राय छान दिस लागते अशी पण पोळीसोबत पराठ्यासोबत खायला मस्त लागते अशी फ्राय भाजी. आता थोडंसं पाणी टाकायचं, ग्रेव्ही. हां, पाणी टाकले आता हे मिक्सरचं भांड्यातलं. आणखी थोडीशी ग्रेव्ही.
ग्रेव्ही खूप टाकल्या.
तेच पाण्याला जितकी पाहिजे तितकी ग्रेव्ही.
रसा भाजी कर.
जास्त रस्सा करायचा.
नाही.
छान दिसायला, रंग तर चांगला आलाय मस्त.
रसच करायचं.
लाल लाल.
झाली.
कोथिंबीर.
कोथिंबीर टाकली. झाली. आता छान पाच दहा मिनटं उकळू द्यायच्या, मग आपली पनीरची भाजी झणझणीत मस्त तयार झाली. छान असं तरी आले भाजीला. पण टाकायलीस काय आणखीन जरासं?
नाही, धुवून टाकते.
हे प्लेट धुवून टाक.
परी म्हणजे
तरी म्हणजे तेल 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 तेल. मटण खाणाऱ्याला माहीत राहते तर्री काय. आपण काय माळकरी माणसं. ती म्हणाल्या तर्री म्हणजे काय? मटण खाणाऱ्याला तर्री माहीत असते, माळकरी माणसाला काय माहीत. माळकरी माणसं साध्या भाजीवर तर्री करतात. पनीरच्या म्हणा, कशाच्या बी मसाल्याच्या भाज्या केल्या ना, हिला तर्री माहीत नाही. ही मटण खाईना ना, माळकरी आहे आमच्यासारखे सगळे. खातीस?
नाही का?
<laughs> खायना तिनं, आम्ही बी खात नाही, सगळे माळकरी आहेत आम्ही. हा ब्लॉगसुद्धा बहिणीच्या घरचाच आहे, लातूरचा. तर पनीरची भाजी झालेली आहे, टोमॅटोची चटणी, वरण भात, भाजी पोळी आणि आंब्याचा रस केलेला आहे. तर आता ता दही होतं, तर तिला म्हणलं थोडंसं मठ्ठा पण कर म्हणलं, मग मठ्ठा केलेला आहे. तर ती एकदम साधा सिंपल करू लागली होती. तर ताक केलेला आहे, त्यामध्ये साखर टाकलेली आहे, काळं मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे.
तर मी म्हणलं यामध्ये जिरेपूड आणि आपण थोडीशी कोथी मिरचीसुद्धा कट करून टाकूया. मिरची क मिरची कट करून टाकली ना खूप छान चव येते आणि खूपच भारी होते मट्टा. आणि खरंच मट्टा इतका छान झाला होता का नाही, हे बघा तयार झालेला आहे. आता जेवायला तर आता जेवायला वाढायचं आहे. तर जेवणामध्ये अन्नू जी आहे ना बहिणीची मुलगी, तिनं मठ्ठा वाढत आहे. तर ताटं तीच नेऊन ठेवणार आहे, मी तिला वाढू वाढू देणार आहे आणि तिनं नेऊन ठेवणार आहे ताटं. तर अशा गो गोष्टीमध्ये लहान लहान मुलं जे असतात ना खूप असे चटूरपटूर कामं करू लागतात आणि लहान मुलांची मदत पण होते. हे बघा छान असं म मठ्ठा दिलेला आहे. आणि तुम्ही म्हणसाल प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये का, तर ती राहते लातूरला, मुलांना शिकायला ठेवलेलं आहे. तर तिचं घर आहे किनगावला. तर थोडेफारच भांडे आणलेले आहेत, जास्त नाही आणले तिनं, त्यामुळं ग भांडे खूप कमी आहेत. तर यूज अँड थ्रूचे ग्लास वापरते ती. तर हे सलाड मी कट केलेलं आहे, काकडी मस्त सालं काढून आणि क कांदा चिरलेला आहे, वरतून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. फार भारी लागते अशा जेवणामध्ये सलाड वगैरे असलं तर.
मॉलमध्ये आलो कपडे घ्यायला, पण लय महाग आहेत कपडे. एक तुम्हाला मॅजिक दाखवते. आम्ही जेव्हा समोर गेलो की दरवाजा उघडायला बघ, हे मॉल बघा, लातूरचा मॉल आहे. अनु रडायला लागली, लय भयानक आहेत कपडे. चला मॅजिक दाखवते, मॅजिक मॅजिक लागायला. उघडला उघडला, बाहेर जायचं ना दरवाजा उघडायला आणि येऊ लागलं की लावायला. ड्रेस लय छान आहे, टॉप स्टँड कॉलरचा आहे, लयच मस्त आहे, खास आहे. पण एक्सेल आहे, डबल एक्सेल नाही.
मला इथे
ते खास आहेत कपडे, छान आहेत एकदम, पण महाग महाग. ते ड्रेस दरवाजाची मॅजिकच आहे, तिथं आलं की उघडायला लागला.
ठीक आहे.
आता आम्ही जाऊ लागलो, हो लागायला उघडतंय. त्या दरवाजाला सेन्सर आहे, माणसं आले की लाग.
हे मॉल आहे बघा आणि ह्या मॉलमध्ये आलेलो आहोत. तर नवीन आहे काय की बहुतेक. तर गोल्या काय म्हणत होता मला माहिती आहे का, देवा मावशी मी तुझ्याहून स्मार्ट दिसायलो बघ ना म्हणू लागला. तर मी त्याला थोडंसं दाखवलेलं आहे झलक, ते काय ते बघा मला म्हणायला लागलं मी तुझ्यापेक्षा स्मार्ट दिसायला लागलो. <laughs> तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मस्त आराम केलेला आहे आणि दुपारी थोडंसं चार पाच वाजता जाऊन फिरून आलो. मग संध्याकाळी आल्याच्या नंतर जेवणात काय करायचं ठरलं होतं, तर खिचडी पिठलं केलेलं आहे आणि मिरची भजे. हे बघा मिरची भजे करीत आहे. मस्त आम्हाला मिरची भजे खूप आवडतात, कांदे भजे खाण्याऐवजी मिरची भजे. आणि मिरच्या जर इतक्या तिखट होत्या का नाही, भयानक तिखट होत्या. मस्त मी तिला मिरच्या चिरून वगैरे दिल्या आणि त्यानंतर मीठ वगैरे भरून दिलं तिखट लागू नये म्हणून. छान अशा मोठ्या मोठ्या मिरच्या तळलेल्या आहेत आणि पिठलं केलेलं आहे, खिचडी पण केलेली आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते आणि आम्ही जेवण करतो. मग आता जेवण वगैरे झाल्याच्या नंतर सकाळी आम्हाला निघायचं आहे, सकाळी लवकरच निघणार आहोत. हे बघा खिचडी केलेली आहे, छान अशी सुटसुटीत मोकळी झालेली आहे. आणि आता सगळेजण उशीर झाला होता, जरासं बाहेर फिरून आलोत ना, तर फिरून आल्याच्या नंतर बाहेर खाणं वगैरे केलं नाही, कारण गेलोत ना त्या दिवशी खाल्लं होतं बाहेरचं. तर मी म्हणलं बाहेर वगैरे खायचं नाही, आपल्याला घरचंच खायचं. मस्त खिचडी, पिठलं, मिरची भजी आणि लोणचे. हे बघा अन्नू जेवायला वाढत आहे. तर आता सकाळ झालेली आहे. सकाळीच आम्ही निघालो, लातूरच्या बाहेर निघालो. हे बघा रा-, लातूरचाच रोड आहे. घरून काही निघताना हे केलं नाही, पण गोल्या आमचा खूप मागं लागला होता, मावशी मला यायचं मला यायचं म्हणून खूप खूप म्हणलं तर खूप रडू लागला. मी गेले त्या दिवशीपासूनच म्हणू लागला की मावशी मला पण यायचं परभणीला म्हणून, पण त्याची शाळा आहे त्याच्यामुळं घेतलं नाही, नाहीतर मी घेऊन आले असते. पण ते राहील का नाही हे पण माहीत नाही, कधीच राहिलेलं नाही. आणि मम्मी पप्पाचा खूप लाडका आहे, त्यांच्या मम्मी पप्पाला करमत नाही. चला तर मग आता मी निघालेली आहे आणि नाश्ता वगैरे काहीच केलेला नाही, तर मी पोहे सोबत करून घेतलेले आहे. तिनं भाजी पोळ्या केल्या होत्या मुलांच्या डब्यासाठी. मला म्हणली भाजी पोळी घेऊन जाते का, मी म्हणलं पोळ्या व्हायला उशीर लागतंय, त्यामुळं मला म्हणलं पोहेच करून घ्यायचे आहे. तर पोहे करून घेतलेले आहेत. आम्ही आता कुठंतरी शेतामध्ये बसून मस्त पोहे खाणार आहोत. त्यासोबत कांदा लिंबू सगळं घेतलेलं आहे. छान आता शेतामध्ये बसून खायचं आहे. आणि ऊन खूप वाढलेलं आहे, भयानक ऊन आहे, भयानक, अरे बापरे.
थांबलो आम्ही ह्या झाडाखाली बसून नाश्ता केला, पोहे आणले होते आणि आता निघालो. साडेनऊ दहा वाजायची वेळ आलेली आहे, दहा वाजत असतील बहुतेक. आणखी बराच वेळ गंगाखेडला पण आलो नाहीत, गंगाखेडच्या अलीकडे. नाश्ता केला अगोदर, म्हणलं काय तर खाऊया आणि मग आता निघालो घरी. घरी जायचं आहे. सकाळीच निघालो आम्ही सात वाजताच. आणि वातावरण बघा किती मस्त आहे, पण ऊन लई आहे, भयानक ऊन आहे रे बाबा. थोडंसं आता सकाळी सकाळी जरासं थंड राहतं. तरी सेफ्टी आम्ही तोंडाला रुमाल गिमाल बांधून व्यवस्थित पाणी सोबत लिंबू कांदा सगळं. चला तर मग घरी गेल्या.
हे बघा इथं आम्ही बसून नाश्ता वगैरे केला, पोहे खाल्लो ते एका शेतामध्ये लिंबाच्या झाडाखाली बसून. आणि शेतात जर डब्बा पार्टी करायची असेल ना मजा येते, पण हिवाळ्यामध्ये मजा येते, उन्हाळ्यामध्ये नाही. कारण उन्हाळ्यामध्ये खूप खूप म्हणलं तर ऊन भयानक लागते. आत्ता नऊ ते साडेनऊ वाजलेले आहेत तरी पण एवढा उन्हाचा चटका आहे, भयानक ऊन आहे बाबा. तर आम्ही गाडीवर गेलो होतो, तर मी गेले ना घरी, गेल्याच्या नंतर दिवसभर झोपून राहिले, उठलेच नाही पाच वाजेपर्यंत, कारण मला उन्हाचा त्रास खूप होतोय आणि मला तब्येतच बिघडून गेली, जाणं गाडीवर आणि येणं गाडीवर, त्याच्यामुळं तब्येत खराब झाली. तर मी दिवसभर झोपून होते. आणि गेल्याच्या नंतर आमची जिम्मीनं भयानक धिंगाणा केलेला आहे, भयानक. आणि जिम्मीनं नाही का तर नाही का जिम्मीला मी नव्हते ना, त्याच्यामुळं अजिबात करमत नव्हतं. आता घरी गेल्याच्या नंतर शेरा आणि जिम्मी बघा कसे अंगावर आलेले आहेत. चला तर मग पुढं भेटा आमच्या जिम्मीला.
आलो होता जिम्मी बघा, शेऱ्या शेऱ्या आहे
ए शेरा इकडे बाय.
काय बाबा आलं जिम्मी.
हाय जिमी, जिमी, हाय माझी तिकडे.
जिम्मी जिम्मीचं नाच ना बघा, जिम्मीचं. हा हा शेरे शेऱ्याला दिले टाकलं. माझी मम्मा आहे, माझी मम्मा. हा, आली आली आली.
शिऱ्या गेल्या पळून.
कसं लुचायलंय जुड्या? ये मा ये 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 इकडून ये का,
ये इकडे ते बघ काय.
ये इकडे ये ये माझ्या मागं ये
हा?
ये ना.
झोपून होते आता इतक्या वेळ.
हा, झोप्या होता झोप्या. सगळीकडे वास घेऊ घेऊ बघायला कुठं गेली ती, कुठं गेलती, कुठं गेलती, कुठं गेलती. किती लुचाय लागली. दमा दाटून गेली, दमा दाटून. लय प्रेम ग माझ्या पिल्लू ग, माझे पिल्लू ग. ये ग, मा, इकडे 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 जा बाबू.
ए, इकडे.
माझ्या ओढणीमध्ये काय असते काय माहिती, हिला इतकी ओढणी आवडते का नाही, कोणाला हात लावू देईना ओढणीला. हे बघ, हे बघ, हाय कसं ओढणीला, हाय कशी खेळती बघा ओढणीला. खेळ म्हणती इकडून धर, हे माझा हात धरायली. दमा दाटून गेली. हात आहे जीव, हात आहे, हात लावू देत नाही ओढणीला. का आहे काय माहित, ओढणी माझी लईच आवडती तिला, मला घेऊ देईना काय नाही.
दोन की बात.